नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral Marathi Kattaवर. आज आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी पुण्यातील रहिवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल Subscribe करा. पुण्यातील एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या महामार्गाचे काम आता ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होणार आहे. राज्य शासनाकडे एम एस आर डी सीचे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. पुण्यातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सगळ्यांनाच माहिती आहे, पण आता पुणेकरांसाठी एक मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे, जी एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा रिंग रोड प्रकल्पाचे काम आता ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होणार आहे. हा प्रकल्प पुणे आणि पिंपरी चिंचवड मधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. गेल्या अनेक काही दिवसांपासून या प्रकल्पाची प्रतीक्षा सगळ्यांनाच होती आणि आता अखेर या प्रकल्पाला हिरवा कंदील मिळण्याची शक्यता आहे. परंतु राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डी सीने या एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या रिंग रोडचे काम दोन टप्प्यात हाती घेण्याचे ठरवले आहे. ते दोन टप्पे असे आहेत की पूर्व आणि पश्चिम. यासाठी एकूण नऊ पॅकेजमध्ये हा प्रकल्प पूर्ण पूर्ण होणार आहे. या रस्त्याची रुंदी तब्बल एकशे दहा मीटर असणार आहे आणि हे काम अत्यंत वेगाने करण्यास मानस आहे. राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डी सीने अठ्ठावीस वेगवेगळ्या कंपन्यांकडून निवि यासाठी निविदा मागवल्या होत्या, ज्यामध्ये बारा कंपन्यांची बारा कंपन्यांनी आपली निविदा सादर केली आहे. तथापि या निविदांमध्ये जास्त दर नोंदवल्याचे समोर आले आहे. त्यामुळे दोन त्रस्त संस्थांची नियुक्ती करून तपासणी करण्यात आली आहे. या अहवालानुसार कंपन्यांनी काही सुधारणा केल्यावर कामांना मंजुरी मिळू शकते. आता सगळ्यांचा नजरा राज्य शासनाच्या अंतिम निर्णयाकडे आहे. जर सर्व काही ठरल्याप्रमाणे झालं तर ऑक्टोबर महिन्यात प्रत्यक्ष काम सुरू होईल आणि पुणेकरांना या प्रकल्पातून मोठा दिलासा मिळेल. मित्रांनो, तुम्हाला हा प्रकल्पाबद्दल काय वाटतं? तुमचे विचार आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे चॅनल Subscribe करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी आणत असतो अशा महत्त्वाच्या बातम्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.